म्हणून एस पी साहेबांना माझं आव्हान आहे की हे मुळापर्यंत जाण्याची आवश्यकता आहे कशामुळं या अभियंत्यानं आत्महत्या केली त्याचा शोध पोलिसांनी लावला पाहिजे माझं पण चौकशी करा माझे फोन डिटेल्स काढा माझ्या पी एनचे फोन डिटेल्स काढा आमचा त्या वडारशी कधी फोन पण झाला नाही फोन करणं काय आमचा गुन्हा आहे का नाही मी आमदार आहे मी लोकप्रतिनिधी आहे माझ्याकडे जेवढी लोक येतील मी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करणार माझ्या ऑफिसमधून फोन जाणार हे आमचं काम आहे आमचा तो अधिकार आहे परंतु आम्ही हॅरेश केलंय आम्ही त्यांना त्रास दिला ते सगळं चेक करा ना आमच्याकडून काय दोष असेल तर नक्की आमच्यावरती कारवाई करा परंतु अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आता जयंत पाटलानं जर आत्महत्या केली असती तर योग्य आहे माझ्या गुन्हा एक नंबर दाखल केला पाहिजे कारण मी त्यांना उघडं करतोय मी त्यांची माहिती लोकांना सांगतोय त्यांचा चेहरा लोकांना सांगतोय मग ते एकदम लाजलंय आणि मग त्यांनी नदीत उडी टाकली मला एक नंबरचा आरोपी केला पाहिजे मला जेलमध्ये टाकला पाहिजे पण ते बिचारा अभियंत्याचा आमचा काय संबंध आहे हो। अभियंत्याची त्याची माझी भेट पण नाही सगळ्या आमच्या पंचायत समितीला माहित आहे तुम्ही कुठल्या लेवलला चाललाय कुठल्या राजकारणामध्ये चाललाय तो मुलगा मुलगी बघायला गेला होता त्या मुलीचा फोटो घेतला तिथलं काहीतरी त्या मुलीचे वडील बोलले लोकांच्या चर्चा मी माहिती येते ना की बाबा नो काय काय तेच पोलिसांनी तपास ते करावा त्यांची बहीण आणि त्यांच्या भाऊजींचा काहीतरी व्यवहार होता त्याचं भांडण त्या दिवशी झालं होतं त्या घराशेजारी लोक सांगतायत पोलिसांनी या सगळ्या मुळामध्ये जावं ना होगंच आम्हाला बदनाम वाईट आहे ना ही घटना